बघा बघा बघा, सुवर्णा धार काढती बघा गावाची बाई. अगं आमची सुवर्णा सगळ्या कामात हुशार हाय, खायला हुशार हाय, बोलाय हुशार हाय, हा भांडाय हुशार नाही तेवढी बघा, बाकी सगळ्या कामात हुशार आहे बघा. हा बघा धार काढते बघा, काय बघा. चल तुम्हाला दाखवते थांबा.
पण आवड आहे मला.
थांबा बघा, अजिबात त्या गाईला बांधायला लागत नाही, अजिबात नाही. ते काय म्हणतात ग त्याला,
बाळा.
भाला म्हणतात, भाला. म्हणजे गाईचं पाय अजिबात बांधलं नाही, काय नाही. बघितलं का आमची गाई किती शानी हाय, किती भारी हाय, एकच नंबर, नाद नाही करायचा. बघा दूध दूध. आता मी गरम थंडा थंडा दूध पिणार. वा व्हेरी नाईस. बघा गाय माय, मी दूध पिणार आता ताजं ताजं ग्लास भरून. थांबा, आता ग्लास घेतला, आता मी ताजं ताजं दूध पिणार, देशी दूध पिलं माहितीये काय होणार, ताकद येणार. तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं दूध पिलं? आ काय बी नका समजू. हा आता मी दूध पिणार. ओ माँ तुझे ढूंढूंगी कहाँ, तेरे बिना सुना है जहाँ.
बाथरूम मध्ये.
आ कशाला, कशाला बाथरूममध्ये?
बाथरूम मध्ये. माहित नाही कशाला.
कशाला जातात माणसं बाथरूममध्ये? चेस. तुम्ही पिणार का असं कच्चं कच्चं दूध, ते पण धारीचं काढल्या काढल्या दूध. बघा सवने सवने बघ मी कशी पिते. आ लय भारी, नाद नाही करायचा कोणी. आहा आहा, नाद करा पण आमचं कुठं आहे का नाही. जाऊन द्या भावानं, खाऊन पिऊन घ्या, मेलं की गेलं, काय जीवनामध्ये काय नाही. आता तसं बघायला गेलं तर मी आताच नाश्ता केलाय. ऐक हाय घालतील सवर्णाच्या कंबर त्यात मी पाय. हा लाटबीट मारू नको आमची सवर्णा. हा करोडो मी एक आहे, लाखो मी एक आहे, मला पाहिजे धार करायला. हा लय भारी फेस बघा, फेस आहे. ह्याच्यात मी पाणी टाकून पिवाव माणसाने, खाऊन माजून टाकून माजू नाही माणसाने, बरोबर आहे का नाही? आता बघा मी घरात जाते, ह्यात पाणी वटते आणि खंगळून पिते बाई, कारण की मी एक एक वस्तूची कदर करते. पोट भरलं बाबा. बघा आईबापाच्या घरी काय पण माणूस खाते आहे का नाही? दूध पिते बघा मी, ताजं ताजं दूध पिले, बघितलं ना? म्हणून गलास धुवून बी प्यायला हो का, बघितला का? बघितलं का बाबांनो? चला, दूध पिली, बरं वाटलं एकदम, छानसं वाटलं एकदम. आता तुम्हाला असेच ब्लॉग दाखवते, ठीक आहे. बसते आता थोडंसं मी जरा एक्सरसाइज करते, ठीक आहे. चला आता तुमचं अजून मी मूळचं काय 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 दाखवते तुम्हाला. सच्याचं दुकान, सच्या मना दिवसभर इथं काम करत जा, 100-200 रुपये रोज देत जाईल. अगं मावशांनो या की दुकान टाकलं सचिन दादाने, दुकानमध्ये घ्या की सामान हो का. पुरीला मी गिरायक बोलवते बघा रस्त्याने. अगं या ग या, लय भारी भारी माल आहे आपल्या इथं. चॉकलेट हाय, कॅडबरी हाय, बिस्किट हाय. अगं आता घे, अगं आता घे, पैसे घेऊन ये, जा घरी जाऊन पैसे घेऊन ये. अगं शाळेत जाताना बिस्किट खाऊन जा. मी आलते सच्या घर व्हिडिओ सोडायला, तर सच्या मला का दुकानामध्ये कोण नाही, तुम्ही थांबत जावा, काय असेल ते तुम्ही तुमचं काय रोज रोज असेल ते घ्यायचं का ग मावशांना पैसे नाही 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 म्हणते हो का. पुरी घेतात त्यांना नाही दाखवत पुरीला. आलं काय देऊ ग? ही एक कितीला आहे? 1 रुपया एक ना? हा बघा मी गिरायक बोलायला का नाही, चालता बोलता मग एक ऐवजी तुम्हाला 2 देणार मी. मी त्यांना 1 रुपयाची एक आहे ना तर 2 देणार, दोघीला एक एक खावा, माझ्यातर्फे एक खावा. सच्याचं दुकान लवकर वर येईल मग. बघा हा जावा बायानो जावा आणि चांगला अभ्यास करा, शिका, मोठं व्हा, यशस्वी व्हा, काय आईचं बापाचं नाव रोशन करा. हा हा या या. बघा मी गिरायक बोलवून घेतलं, रुपयामध्ये 2 दिले चॉकलेट. सच्याचं दुकान लवकर वर करते मी. सच्या हो, रुपयाला एक होतं 2 दिले मी. पहिलं गिरायक खायला माझ्या हातचं भवानी आहे, हाय का नाही? पहिलं गिरायक असं करा, मी सगळ्या गिरायकाला आता जाता बोलावणार, या रे या. बघते आता गिरायक आलं की बोलवून घेते. बाय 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 बाय. बघा पुरी मला बाय करतात बघा. बघा ह्यांचा पण आशीर्वाद घेतला का नाही? सच्या पण खुश, त्या पुरी पण खुश, मी पण खुश, हाय का नाही? हाय का नाही? मला डोकं बघा सच्याच 1 रुपया त्याचे कमायचा आहे, म्हणजे त्याला बिचाराचा पैसा इथं ठेवून देते आपल्याला, नको कोणाचे पैसे. बघा सगळं सामान केलं सच्यान दुकानामध्ये हो का. पण दुकानामध्ये बसाय कोण नाही आता. पण मला म्हणतोय तुम्ही दुकान सांभाळा, काय असेल तुम्हाला म्हणजे तुम्हाला महिन्याचा पगार देतो. पण आता कसं आहे, मला मुंबईला जायचं आहे ना हो. आधी बोलला असं तर काय ना काय प्लॅनिंग केला असा दुसरा, पण आता माझा सगळा प्लॅन झाला आहे मुंबईला जायचा, काय करायचं काय नाही सगळं झालंय. आता सच्या मला म्हणतोय दुकान सांभाळा, त्याचं तिकडं लॅपटॉपचं दुकान आहे का त्या साईडला, ह्या बाजूलाच आहे बघा, हो का इथं, हो का इथं, इथं एक बाजूला आहे लॅपटॉपचं आणि एक बाजूला दुकान झालं आहे बघा. मग सच्या मला म्हणतोय तुम्ही मुंबईला जायच्या ऐवजी तुम्ही माझं दुकान सांभाळा, तुमची काय असेल ती महिन्याचा खर्च बिलचं काय म्हणतात नाही हाजरी ते देतो तुम्हाला म्हणतात.
महिना 3000 रुपये देतो बोलतो, 2 तास 3 तास दुकान सांभाळा म्हणतोय. पार्ट टाइम जॉब ठीक आहे असं बघायला गेलं तर. काय म्हणायचं तुम्हाला? आता मुंबईला मी मला चालली म्हणलं, मुंबई महागारी आल्यानंतर करीन म्हटलं, पण आता सध्या नाही करू शकत, आहे का नाही? बरोबर आहे का ना? रोड टचिंगला दुकानात तुम्ही पण या सच्याकडे. काय इथं आधार कार्ड भेटतंय, पॅन कार्ड भेटतंय, काय काय भेटतंय सच्या? सच्या ऑनलाईन सगळं काय भेटतंय एकदम.
सगळंच भेटते ऑनलाईन सगळं.
हा, लाडक्या बहीणचे पण पैसे भेटतात ऑनलाईननी. आणि काय काय बायकांना पैसे नाही भेटलं, बायका लय वरात तिथे येऊन म्हणतात आम्हाला दादाने पैसे नाही पाठवलं. आता आमची काय त्यात चुकी आहे, सच्याची काय चुकी आहे? ज्याचं आलं त्याला भेटलं, ज्याचं नाही आलं त्याला नाही भेटलं, आहे का नाही? काय भावांना बहिणींनो, कसा जॉब कसा आहे आपला? मस्तपैकी एकदम दिवसभर नेट फ्री हाय. अजून खायचं काय पाहिजे ते खाऊ शकतो उचलून. पण कसं असतं, आपण ज्या दुकानामध्ये काम करतो ना तिथं खाऊ नाही वाटत. बघा पूर्ण पूर्ण दुकान आपल्या हातात आहे एकदम. दाखवा तुम्हाला दुकान. देवा नमस्ते. वाव, फ्रीज पण सच्याचं घेऊन जावा म्हणते, तो पण वापर. आया थंडा थंडा ज्यूस, आयो ह्याला तर मी सोडणारच नाही बाबा. एक मग होऊन जाऊन द्या पहिल्या. अरे बापरे, लय हायला का आता काय सच्याचं दुकान खरंच नाही बाबा. फ्रीज आहे थंड आहे म्हणल्यावर आता काय खरं नाही. मला सच्याने पगार नाही दिला चालेल, पण चांगलं आहे. अजून काय काय ठेवलंय? वाव, फॅपशा ठेवलं, फॅपशा. ए लईच भारी. कोणचं पिऊ, हे पिऊ का काही पिऊ? चला मी आहे ना ग्रीनवाला पिते, कारण की मी खूप दिवस झालं, कमसे कम 2 वर्ष झालं असं मी पिलीच नाही हो. पण आता सच्याच्या हॉटेलमधलं काय म्हणतात दुकानमधून पिती. काय द्यायला येतं सच्याला पैसे, सच्या काय मला थोडी मागतोय, आहे का नाही? देणार लई विचार. ए सचो, आता तुझं दुकान खरं नाही बाबा.
अगे पैसे दे.
ए कामाला लागली मी, कामाला लागली, बिना पैसे कुणाचं खात नाही मी. काय ए बाबा, 20 रुपये कट कर 100 रुपयातलं, 80 रुपये राहिलं ना दिवसभर तर 100 रुपये पण हातात येणार नाहीत मला असं वाटतंय. मग सच्या काय नाही बोला, ठीक आहे मला चालतंय, मला जाऊन द्या.
जोड आहे ना राजावर.
बिचाराचं दुकान चांगलं चालू या. आणि बघा तुम्हाला पाहिजे असेल तर काम तर तुम्ही पण करू शकताय, कोणी तर ह्या गावातला असेल ना तर करू शकतात. आपण पिऊया मस्तपैकी थंडा. कुठं घालते बा? जॉब भेटलाच मी तर जॉब भेटला. पिती बाया, लाखाचा 12 लाख करीन बघा हातात सच्याचं मी. लय भारी. आता पैसे देऊन टाकते सच्याचं, हाय माझ्याकडे पैसे बाई.
फोटोवर लयच ओळखू येते.
आहा, लय भारी. राहतेच कामाला आता 2-3 तास सांभाळायचं दुकान. दुपारची सुट्टी, सकाळची यायचं 7 वाजता, 10-11 वाजे पण थांबायचं दुकानमध्ये. मग संध्याकाळी अजून तिसरा परा यायचं. आणि काय हो माझं कसं, मला तो बोला नेट पण घेऊ शकतोय, तू व्हिडिओ बनव, काय पण कर, आणि आपलं येऊन दुकान खोलायचं. कॅमेरा आहे दुकानमध्ये, असं काय टेन्शन नाही, कोण चोरी बिरी करणार नाही, काहीच नाही. का दुकानमध्ये कॅमेरा आहे का, तिथं कॅमेरा लागलाय. मी काय खाते खाय नाही सगळं ते कॅच होणार. आपल्या फुकट नाही कोणाचं खायचं प्यायचं एकदम, बरोबर आहे का नाही? 20 रुपये देते ना तुमच्या रक्तात देते.
अगं.
हा हा, बाय रे, धर त्याचा गोट मार, बाय रे मार का ग?
मी नाही पेत तसलं.
हा
इकडे या. लगेच जा की.
भारी आहे बाबा, मस्त आहे. एका किती पिली, गोटभर पिली.
ए सचिन, मला फोन
आता पाणी भरून ठेवू का? पाणी भरून
हा.
आता काय करते ह्याच्यामध्ये, पाणी भरून होती, पॅक करत होती. मजा आहे बाबा माझी, लय मजा आहे. आता चला बाबा, बाद झालं. चला सगळ्यांनी तर आहे ना विजिट करा मस्त पैकी एकदम सच्या दुकानामध्ये. सच्याची ID भेटली का ना तुम्हाला इंस्टाग्रामची, मी त्याला फॉलो बॅक देते, त्यात तुम्ही जावा फॉलो बॅकमध्ये आणि त्याला फॉलो करा, लाईक करा आणि सगळ्या कमेंट करा. खूप चांगला मुलगा आहे, आमच्या गावातला एकदम आहे, आम्ही एकाच गावाचं आहे, बिवर वांगीचं. तर तो पण इकडं आला, आम्ही पण इकडं आलो एकदम. हे गावात आम्ही पाहुणा आहे एकदम. सच्या तू पाहुणा आहे ना गावात? हां, सच्या पण पाहुणा आहे, पण सच्या कधी कोणा सांग बोलत नाही, लय सच्चा म्हणजे ही आहे एकदम. चला भावानं बहिणीनो, तुम्हाला अजून असाच व्हिडिओ दाखवते. कसं वाटला हा आपला जॉब, कसं वाटतंय बघा. सच्याच्या दुकानमध्ये कामाला लागली बघा स्मिता. इथं पिशवी आहे बाया, भीती वाटते कोणाच्या. चला बाय बाय सगळ्यांना.